मी आता कर्जतकडून मुंबईकडे जात होतो आणि कुठेतरी चहा घ्यायचं म्हणून, नाश्ता करायचं म्हणून मी द प्लेट हॉटेल इथे आलो. इथे आल्यानंतर हा तुम्हाला बिल दाखवतो मी. या बिलामध्ये चहाची किंमत 175 रुपये आणि पाण्याची किंमत 125 रुपये आणि ही पाण्याची बॉटल त्यांची आणि त्या पाण्याची किंमत 125 रुपये आहे. आणि नाश्ता केल्यानंतर माझं बिल झाला 3089 रुपये, म्हणजे 3100 रुपये बिल झाला. आणि त्याच्यानंतर मी त्यांना लायसन्स विचारलं, त्यांच्याकडे कोणताही लायसन्स नाही, फूड लायसन्स नाही हॉटेल. त्यानंतर मी त्याच्यानंतर आपल्या रायगड जिल्ह्याचे अन्न सुरक्षा अधिकारी जे आहेत निकम साहेब, त्यांना फोन केला तर त्यांच्याकडे ह्या हॉटेलची नोंदच नाही. ते म्हणतात द प्लेट हॉटेल कोणता, तर हा हॉटेल जो आहे याची नोंद आपल्या शासनाकडे किंवा आपल्या जिल्ह्याचे कोणते अधिकारी असतील त्यांच्याकडे कुणाकडे, म्हणजे हा बेकायदेशीर हा धंदा, या हॉटेलचा धंदा आणि ग्राहकांची लूट या अशा पद्धतीने केली जाते.
ते जे पदार्थ खाल्ले गेले त्याबाबत नेमकं काय सांगाल?
अहो, हे पदार्थ खाण्यापेक्षा आपण हातगाडीवरती वडापाव खाणार ना, तर ते कधीतरी योग्य असेल. तर तिथे तुम्ही बघा हातगाडीवरती त्यांची स्वच्छता किती असते काय. आता हा 7 स्टार 5 स्टार हॉटेल आहे, तर यांचं जर किचन बघितलं तुम्ही तर एकाही आतमध्ये असणार खूपच्या हातामध्ये हँडग्लोव्ह नाही. त्याची तुम्ही व्हिडिओ करू शकता, बघू शकता. या हॉटेलमध्ये ज्या सुविधा पाहिजेत तशा सुविधा पण नाही. मुळात ह्या हॉटेलची नोंदच नाही तर हा 7 स्टार आहे का 5 स्टार आहे, पण याचे रेट त्या पद्धतीने घेतले जातात.
मराठी भाषेला जो प्राधान्य दिलं जातं महाराष्ट्र शासन सांगते, तर या बाहेर हॉटेलच्या मराठीत बोर्ड मोठ्या अक्षरात तिथे दिसत नाही, त्याबद्दल काय?
नाहीच आहे ना. या हॉटेलमध्ये मराठीचा दर्जा फक्त ते कागदोपत्री, हो मराठी भाषा मराठी भाषा फक्त कागदोपत्री. पण ह्या अधिकारी जे आहेत इथून ते अधिकारी ते एनओसी वगैरे देतात, हे त्यांचं काम आहे. त्यांनी यांना सांगायचे की बाबा तुम्ही मराठी भाषेचे हे करा, म्हणजे हे इंग्लिश भाषेचे हे करा आणि त्यानुसार हे रेट लावतात. उद्या मराठी भाषेचा जर तुम्ही हे असेल MSIDC परवाना त्यांच्याकडे आहे का? नाही आहे. यांच्याकडे कोणतेच लायसन नाही, कोणत्याही पद्धतीचा एकही लायसन यांनी आता दाखवायचं
त्यांच्या वरिष्ठांशी मॅनेजरशी कोणी संपर्क आपण केला देखील लायसन दाखवलं
नाही. त्यांच्याशी संपर्क साधण्यात ते म्हणाले, तुम्ही बिल देऊ नका, आम्ही तर फुकट खाणारी माणसं नाहीच आहेत. आम्ही आल्यानंतर आम्ही जो होणार बिल असेल 5,000 असेल 10,000 असेल आम्ही देणार. आम्हाला जर खाणं योग्य भेटत असेल तर आम्ही बिल पण तुम्हाला योग्य पद्धतीने देऊ. आम्ही जर तुमचं बिल का फुकटचं खाऊन जाणार नाही. त्यांच्याशी संपर्क साधण्यात ते म्हणतात काय पाहिजे, तुम्ही बिल फुकट म्हणजे खाऊन फुकट जा, किंवा आमचा तो धंदा नाही.
खालापूरमध्ये आपल्या इकडे खालापूरमध्ये MIDC भाग आहे आणि या अशा भागांच्या मध्ये MSRDC मध्ये आपला हा पूर्ण भाग येतो. तर MSRDC परवानगी यांच्याकडे आहे का? नाही यांच्याकडे. आम्ही यांच्याकडे मागणी केली की बाबा तुमच्याकडे कोणती परवानगी आहे ती दाखवा. तर MSRDC पण यांच्याकडे परवानगी नाही आहे. आणि रस्त्यापासून म्हणजे इथे ऍक्सिडेंट होण्याची पण खूप चान्सेस आहेत, कारण रस्त्याला लागून यांचं हॉटेल आहे. रस्त्यापासून कमीत कमी 200 मीटर 300 मीटरच्या आसपास या हॉटेल पाहिजेत. तर यांचं हॉटेल हा डायरेक्ट मेन हायवे म्हणजे चौक कर्जत हायवे पासून फक्त 25 फुटाच्या अंतरावर यांचं हॉटेल. औषध प्रशासनचे आयुक्त, सहाय्यक आयुक्त मागडे साहेब यांना फोन करतो. कमीत कमी त्यांना 5 फोन केले मी, पण ते फोन पण उचलत नाही. त्यांना मी फोन करून सांगितलं आत्ताच्या आता तुम्ही येऊन या हॉटेल सील केलं पाहिजे, हा बंद केला पाहिजे, इथं कुठेतरी ग्राहकांची जी लुटमार होते ती थांबली पाहिजे. याकरता त्यांना फोन करतो पण ते फोन उचलत नाहीत. हा बघा, त्यांचा फोन नंबर आहे 9987 134674. हा मागडे साहेबांचा नंबर आहे. दोनचे सहाय्यक आयुक्त म्हणून मागडे साहेब आहेत, म्हणजे ते अन्न व औषध प्रशासन रायगडचे मेन आहेत, ते सहाय्यक आयुक्त आहेत. त्यांनी आता येऊन हे हॉटेल सील करावं एवढीच माझी मागणी असेल.